भारतीय सैन्याच्या भीम पराक्रमाबद्दल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पेढे वाटून आणि आतिषबाजी करून आनंदोत्सव साजरा. पहलगाम येथे भारतीय पर्यटकांवर भ्याडपणे हल्ला करणाऱ्या आतंकवाद्यांना आश्रय देणाऱ्या तसेच आतंकवाद्याचे पालनपोषण करणाऱ्या पाकिस्तानच्या चिंधड्या उडवण्याचा भीम पराक्रम करणाऱ्या भारतीय सैन्याच्या अभिमानास्पद कामगिरी केल्याबद्दल इथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने छत्रपती ताराचंद चौकामध्ये पेढे वाटून तसेच फटाक्यांची आतिषबाजी करून आनंदोत्सव कोल्हापूर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख उपनेते आदरणीय अरुणभाई दुधोडकर व उपनेते आणि कोल्हापूर जिल्हा प्रमुख संजय पवार, सहसंपर्क प्रमुख विजय दिवणे, हाजी अस्लम सय्यद, राज्य संघटक चंगेज खान पठाण, जिल्हा प्रमुख संयोजी चौगले, जिल्हा प्रमुख सुनीलजी शिंत्रे, जिल्हा प्रमुख वैष्णवजी इंगळे, महिला आघाडी जिल्हा संघटक प्रतिज्ञा उत्तरे, युवासेना जिल्हा प्रमुख मंजित माने, स्वप्नील मगदूम यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा करण्यात आला. त्याचबरोबर भविष्यकाळात पाकिस्तानचा कायमचा बिमोड करण्यासाठी भारतीय सैन्यदल जी भूमिका निभावेल त्या भूमिकेच्या पाठीशी तसेच भारतीय सैन्याच्या पाठीशी आणि त्यांच्यासोबत कोल्हापूर जिल्ह्यातील प्रत्येक नागरिक आणि शिवसैनिक ठामपणे उभा असल्याचा निर्णय यावेळी करण्यात आला. यावेळी कोल्हापूर जिल्हा सर्व उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, महिला आघाडी पदाधिकारी, युवा शिवसेनेचे पदाधिकारी तसेच इतर अंगीकृत संघटनेचे पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. मी Samyak Maharashtra न्यूजसाठी प्रमोद चिनके, सांगली. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.